सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशन व महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन BCCI यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र वर्सेस सौराष्ट्र रणजी ट्रॉफी सामना चालू आहे सध्या. ह्याच्या अगोदर महाराष्ट्र वर्सेस मणिपूर हा पहिला रणजी ट्रॉफी सामना झाला होता. याच महिन्यात लागोपाठ हा दुसरा सामना आहे. आणि सोलापूर महानगरपालिका, तेली उगले पाटील मॅडम, घोलप साहेब आणि त्यांचे सहकारी, सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष दिलीप माने साहेब, मान्य चेअरमन रणजितसिंह मोहिते पाटील, सचिव चंद्रकांत रेंबरसू व सहसचिव धैर्यशील मोहिते पाटील हे सर्व हिरिरीने काम करत आहेत. व्हाईस चेअरमन मोरे साहेब हे सुद्धा या दत्तांना सुरवसे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व इथे काम करत आहोत. आणि रणजी ट्रॉफी मॅच पहिली महाराष्ट्राने मणिपूरबरोबर जिंकली होती, ती ही दुसरी मॅच सौराष्ट्र अगेन्स्ट अत्यंत अटीतटीची चालू आहे. ह्याच्या पुढेसुद्धा इथे ग्राउंडचं या सर्व रिपोर्ट पाहिला, जे बाहेरचे खेळाडू आहेत मणिपूरचे, सौराष्ट्रचे, ते लोकांना हे ग्राउंड फार आवडलेलं आहे आणि ग्राउंडची विकेट चांगली खेळत आहे. आम्हाला ह्याच्यापुढे अजून रणजी ट्रॉफी मॅचेस आणि एअरपोर्ट वगैरे झालं तर आंतरराष्ट्रीयसुद्धा मॅचेस होतील.